नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi kvita. गेल्या 8 दिवसापासून राज्यामध्ये 29 महानगरपालिकेच्या निवडणुकीचा कार्यक्रम घोषित झाला, डिक्लेअर झाला आणि कार्यान्वित सुद्धा झाला. तिकीट वाटपाचा गोंधळ परवा दिवशीपर्यंत आपण पाहिला. अनेक निष्ठावंतांना तिकीट डावलल्या गेलं आणि त्याच्यामुळं त्यांचा उद्रेक सोशल मीडियावर पाहायला मिळाला. कोणी रडत होतं, कोणी डोळे पांढरे करत होतं, कोणी आपल्या भाषणातून खदखद व्यक्त करत होतं, त्यांना लोक ट्रोल करत होते. दोघांच्याही बाजू बरोबर होत्या की तिकिटामुळं एवढं भावनाविवश होणंही बरोबर नाही, परंतु त्या कार्यकर्त्यांचं तरी काय चूक आहे की ज्यांनी हयात घालवली पक्षामध्ये. कार्यकर्ता होणंही काही सोपं नाही, त्याला जनतेची सेवा करावी लागते, त्याला कार्यकर्ता म्हणून मान्यता मिळावी लागते. आणि मग 8-8 वर्ष आधीच निवडणुका होईनात आणि ही आलेली संधी जर पुन्हा हुकली तर पुन्हा 5 वर्ष ह्यानं नुसतं शेकत बसायचं. मग त्यांचं काय चूक आहे? मग दोन्हीही बाजूचा विचार केला आणि ही कविता मी आज सादर करतोय, खेळ खंडोबा नावाची. खरोखरच खेळ खंडोबा झालाय, कारण आत्तापर्यंत आमच्या कळण्यात अशी महानगरपालिकेची किंवा नगरपालिकेची निवडणूक खालच्या थराची आम्ही पाहिली नव्हती. एवढं पाहिलं नव्हतं, एवढा विचका झालेला पाहिला नव्हता. पक्षातली पक्षातच एकमेकाच्या विरोधात लोक उभा राहिलेले हेही कधी पाहिलं नव्हतं. आणि म्हणूनच या कवितेला मी खेळ खंडोबा असं नाव दिलेलं आहे. ऐकूया माझी ही कविता. दैनिक दिव्य लोकप्रभानं त्याला प्रसिद्धी दिलेली आहे. खेळ खंडोबा. प्रत्येक पक्षात तिकीट वाटपावरून नवीन बंडोबा समोर आलाय. बंडखोरी. प्रत्येक पक्षात तिकीट वाटपावरून नवीन बंडोबा समोर आलाय आणि सगळ्या देखत पक्षातल्या शिस्तीचा खेळ खंडोबा समोर आलाय. कोण कुणाच्या विरोधात लढतोय पक्षप्रमुखालाही कळेना झालाय. कोण कुणाच्या विरोधात लढतंय पक्षप्रमुखालाही कळेना झालाय आणि बाहेरून आलेला उत्साही उमेदवार हाकललं तरी पळेना झालाय. अनेक प्रयत्न करूनही एबी फॉर्मचा जागोजागी विचका झालाय. ही एकानं तर एबी फॉर्मच खाऊन टाकलाय. अनेक प्रयत्न करूनही एबी फॉर्मचा जागोजागी विचका झालाय आणि आपलेच आपल्या विरोधात गेल्याने निवडणुकीचा पचका झालाय. तिकीट मिळाले नसल्यामुळे अर्ज भरताना वाद झालेत. तिकीट मिळालंच नसल्यामुळे अर्ज भरताना वाद झालेत आणि घाई गडबडीत भरलेले अर्ज छाननी करताना बाद झालेत. <laughs> काय होईल तर मग? तिकीट नाही मिळालं की अपक्ष भरायचा, भरा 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 अर्ज, गडबड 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 करायची आणि कुठंतरी चुकून ते अर्ज बाद. कसला खेळ खंडोबा झाला हे हो.
तिकीट मिळाले नसल्यामुळे अर्ज भरताना वाद झालेत आणि घाई गडबडीत भरलेले अर्ज छाननी करताना बाद झालेत. एकाच पक्षातले असूनही नेत्यांच्या मनात आडी झाली आहे. एकाच पक्षातले असून सुद्धा नेत्यांच्या मनात आडी झाली आहे आणि तिकीट नाकारल्याने अनेक ठिकाणी रडापडी झाली आहे. <laughs> सत्तेचा मोह असलेल्यांची ही जगावेगळी निवडणूक लागली आहे. सत्तेचा मोह, आता म्हणतेच विकास विकास विकास, परंतु खरं कारण काय आहे? ताकाला जाऊन मोरवा लपवायचं की ते सत्तेचा मोह. सत्तेचा मोह असलेल्यांची ही जगावेगळी निवडणूक लागली आहे आणि ज्यांनी आधीच पोट भरलंय त्यांनाही कडकडून भूक लागली आहे. <laughs> ज्यांनी आधीच पोट भरलंय त्यांनाही कडकडून भूक लागली आहे. माझी ही कविता कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.